संत्रा पिकातील डायबॅक. डायबॅक या शब्दाचा अर्थच दर्शवतो की या झाडाचा मृत्यू होतो. डायबॅक म्हणजेच झाड शेंड्याकडून फांदीकडे व फांदीकडून खोडाकडे पूर्णपणे सुकत सुकत जाणे व शेवटी पूर्णपणे झाड वाळणे. बरेच शेतकरी विचारतात की या रोगावर उपाय काय. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करूयात डायबॅक या संत्र्याच्या एका गंभीर समस्येवर. डायबॅक कसा येतो, त्याची कारणे काय, तो येऊ नये म्हणून काय प्रतिबंधात्मक उपाय करता येईल, तसेच हा रोग आल्यावर त्यावर काय उपाययोजना करता येईल यावर सविस्तर चर्चा करूयात. त्याआधी शेतकरी बंधूंनो, संत्रा आंब्या बहार संपूर्ण नियोजन तसेच वायबार कारणे व उपाय एक अत्यंत महत्त्वाचे पुस्तक PDF स्वरूपात उपलब्ध आहे. ते तुम्हाला मिळवायचं असेल तर या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही ही PDF अगदी किरकोळ रकमेत म्हणजे फक्त 149 मध्ये मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर 149 रुपये ट्रान्सफर करून त्याचा स्क्रीनशॉट त्याच क्रमांकावर पाठवायचा आहे. तुम्ही ज्या क्रमांकावर स्क्रीनशॉट पाठवाल त्याच व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला ती PDF उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच ज्या ज्या शेतकरी बंधूंनी ही PDF खरेदी केलेली आहे त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि मनस्वी आभार. चला तर डायबॅक या समस्येवर चर्चा करूयात. तसं बघितलं तर हा मुळात कुठलाही एक प्रकारचा रोग नाही. ही समस्या सुरू होण्याचे बरेच कारणे आहेत, जसे अन्नद्रव्याची कमतरता, बुरशीजन्य आजारामुळे सुकणाऱ्या फांद्या, सायट्रसला सारख्या किडीमुळे सुकणाऱ्या फांद्या, पाण्याच्या अभावामुळे किंवा पाणी द्यायच्या चुकीच्या नियोजनामुळे सुकणाऱ्या फांद्या, चुकीच्या पद्धतीने होणारी बागेतली मशागत, अशी बरेच कारणे हे डायबॅकसाठी आहे. चला तर त्यावर आज सविस्तर चर्चा करूयात. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारी मर किंवा सुकवा, कॉपर, झिंक, बोरॉन, मॉलिब्डेनम तसेच नायट्रोजन यापैकी कुठल्याही अन्नद्रव्याची कमतरता जर झाडामध्ये जास्त प्रमाणात आली तर झाडाच्या फांद्या सुकायला लागतात. शेंड्याकडून फांदीकडे व फांदीकडून खोडाकडे झाड सुकायला लागतं. कॉपरची जर झाडामध्ये कमतरता आली तर बुरशीजन्य रोगाच्या संक्रमणामुळे फांद्या वाढतात. त्यासाठी अधूनमधून किंवा जेव्हा फळांची तोड होते त्यानंतर किंवा झाडे छाटणीनंतर किंवा झाडाची सल तोडल्यानंतर कॉपरयुक्त बुरशीनाशकाची फवारणी घेणे गरजेचे असते. त्यासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कॉपर हायड्रॉक्साईड या बुरशीनाशकाची फवारणी करावी. तसेच झिंकची कमतरता आल्यास झाडामध्ये जिब्रेलिनची निर्मिती होत नाही. तसेच जिब्रेलिनची निर्मिती न झाल्याने झाडामध्ये ॲब्सायसिक ॲसिड तसेच इथिलिनची जास्त प्रमाणात निर्मिती झाल्याने फांद्या सुकायला लागतात. त्यासाठी झिंकयुक्त बुरशीनाशकांची निवड करावी, जसे झायनेब म्हणजे Z78 किंवा प्रोपिनेब म्हणजे अँट्राकॉल. तसेच दरवर्षी प्रति झाड 200 ग्राम झिंक सल्फेट द्यावे. फवारणीतून झिंक EDTA हे सूक्ष्म अन्नद्रव्य फवारावे. बोरॉनची कमतरता जर झाडामध्ये आल्यास झाडामध्ये तयार झालेली साखरेचे वहन योग्य प्रमाणात होत नाही, त्यामुळे शाखीय वाढ थांबते, दोन पेऱ्यामधील अंतर कमी होते व शेंड्याकडून फांद्या पिवळ्या पडून शेंडे सुकायला लागतात. त्यासाठी बोरॉन DOT 20% 2 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे गरजेनुसार फवारणी घ्याव्या. तसेच दरवर्षी प्रति झाड 200 ग्राम बोरॅक्स द्यावे. मॉलिब्डेनम, कॅल्शियम व नायट्रोजनची कमतरता आल्यास सुद्धा फांद्या वाढतात. कॅल्शियमची गरज झाडांना नवीन पेशी निर्मितीसाठी सर्वाधिक असते.
झाडाच्या पेशीच्या पेशी भित्तिका म्हणजे सेल वॉलचा सर्वात महत्त्वाचा भाग हा कॅल्शियम असतो. त्यासाठी गरजेनुसार कॅल्शियम नायट्रेट किंवा चिलेटेड कॅल्शियमच्या फवारण्या घ्याव्या. तसेच ड्रीपमधून एकरी 10 किलो टप्प्याटप्प्यात विभागून कॅल्शियम नायट्रेट द्यावे. जर तुम्ही सुरुवातीच्या डोसमध्ये सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर करत असाल तर त्यातून सुद्धा काही प्रमाणात कॅल्शियम मिळतो. झाडांच्या शाखीय वाढीसाठी तसेच प्रथिने निर्मिती आणि अनेक अशा झाडांमध्ये रासायनिक प्रक्रियेसाठी नत्र म्हणजे नायट्रोजनची गरज असते. त्यासाठी बागेला शिफारसीनुसार नत्राच्या मात्रा द्याव्यात. त्यासाठी युरिया किंवा अमोनियम सल्फेट 600 ग्राम प्रति झाड व 1.5 महिन्याने परत 600 ग्राम प्रति झाड द्यावे. तसेच इतरही अन्नद्रव्यांचे शिफारसीनुसार मात्रा बागेला द्याव्यात, जेणेकरून अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे डायबॅकची समस्या बागेत येणार नाही. त्यानंतर दुसरी समस्या म्हणजेच बुरशीजन्य रोगामुळे येणारा डायबॅक. अन्नद्रव्याची कमतरता नसल्यास शक्यतोवर बुरशीजन्य रोगामुळे डायबॅक येण्याची शक्यता कमी होते. तरी पण काही बुरशींचे संक्रमण विविध कारणाने होते व झाडे सुकायला लागतात. काही पॅथोजन्स जसे फायटोप्थोरा, आर्मिलॅरिया, वर्टिसिलियम, कॉलिटेटिकम सारख्या बुरशीजन्य रोगांमुळे डायबॅक ही समस्या बागेत तयार होते. बुरशीजन्य आजारामुळे डायबॅक होऊ नये म्हणून दरवेळी छाटणीसाठी जी उपकरणे वापरल्या जातात ती उपकरणे निर्जंतुक करणे आवश्यक असते. निर्जंतुक करण्यासाठी सोडियम हायड्रोक्लोराईड किंवा सोडियम मेटाबायसल्फाईड सारख्या केमिकलनी अवजारे निर्जंतुक करणे आवश्यक आहे. तसेच दरवेळी छाटणी झाल्यानंतर तसेच बागेतील फळांची तोड झाल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी copper oxychloride, copper hydroxide, thiophanate methyl, metalaxyl, metalaxyl plus mancozeb, fosetyl aluminium, carbendazim इत्यादी बुरशीनाशकाची तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर काही जीवाणूजन्य रोगामुळे सुद्धा डायबॅक येतो व हे जीवाणूजन्य आजार रस शोषणाऱ्या किडींपासून जास्त प्रमाणात पसरतात. तसेच जसे सायट्रसिला या किडीचा बागेत जर जास्त प्रादुर्भाव झाल्यास नवीन शेंड्याकडच्या फांद्या सुकायला लागतात व हा सुकवा हळूहळू पूर्ण झाडावर पसरतो. सायट्रसिलाच्या बंदोबस्तासाठी थायमिथॉक्झाम किंवा डायनाटोफ्युरान या कीटकनाशकाची फवारणी घ्यावी. सोबत स्ट्रेप्टोसायक्लिन 20 ग्राम 60 लिटरसाठी सोबत कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी घ्यावी. बागेत फायटोप्थोराचा प्रादुर्भाव असल्यास झाडे हळूहळू पिवळी पडतात व शाखीय वाढ होत नाही, नवीन नवती निघत नाही, झाड वाळायला लागतं. पाने पिवळी पडत असताना ती पाने मॅग्नेशियम या अन्नद्रव्याची कमतरता दाखवते. मॅग्नेशियमच्या कमतरतेत झाडाची पाने टोकांकडून पिवळी पडायला सुरुवात होते व ती इंग्रजी उलटा व्ही या आकाराने आत आत सरकत जाते. कालांतराने पाने गळतात व संपूर्ण फांदी सुकायला लागते. फायटोप्थोराच्या नियंत्रणासाठी प्रत्येक पावसाळ्यात म्हणजे जुलै ऑगस्ट महिन्यात प्रति 300 झाडांसाठी 5 किलो ट्रायकोडर्मा, 5 किलो सुडोमोनास तसेच सोबत 500 ग्राम मायक्रोरायझाचे कल्चर बनवून त्याची आळवणी करावी. आळवणी करण्यासाठी 600 लिटर पाण्यात 10 लिटर ताक, 4 किलो चना डाळीचे पीठ म्हणजेच बेसन, 3 किलो गूळ घ्यावा व त्यात ट्रायकोडर्मा, सुडोमोना व मायक्रोरायझा टाकावे. हे द्रावण 4 ते 5 दिवस ठेवून नंतर त्याची आळवणी करावी.
हिवाळ्यात कडक थंडीत म्हणजे जानेवारी महिन्यात संपूर्ण झाड मेटालॅक्झिल 35% किंवा मेटालॅक्झिल प्लस मँकोझेब हे संयुक्त बुरशीनाशक म्हणजेच रेडोमिल गोल्ड किंवा फॉस्फेटिल ॲल्युमिनियम 80% म्हणजेच ॲलिएट या बुरशीनाशकाने झाड पूर्णपणे धुवून घ्यावे. तसेच थायरम अधिक कार्बॅन्डिझम म्हणजेच बाविस्टीन हे दोन बुरशीनाशक एकत्र ड्रेंचिंग करावे म्हणजेच आळवणी करावी. तसेच प्रति झाड 500 ग्राम मॅग्नेशियम सल्फेट द्यावे. बऱ्याचदा झाडाला अति ताण दिल्यामुळं किंवा बागेत जास्त पाणी साचल्यामुळं झाडे वाळतात. त्यासाठी योग्य प्रमाणात पाणी द्यावे. मृग बहार घेताना उन्हाळ्यात अवाजवी ताण बागेला देऊ नये. यानंतर बागेत डायबॅक येण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजेच बागेत खोल मशागत करणे. संत्र्याच्या झाडाची मुळे ही उथळ असतात. जेव्हा जेव्हा बागेत खोल मशागत केल्या जाते तेव्हा झाडांच्या मुळात तुटतात व नंतर झाडे सुकायला लागतात. बागेत रोटावेटरचा वापर करताना हलके व छोटे रोटावेटर वापरावे. मोठ्या आकाराचे व जड वजनाच्या रोटावेटरमुळं झाडांची मुळे तुटतात व झाडे सुकतात. शेतकरी बंधूंनो, ही आहेत बागेत डायबॅक येण्याची विविध कारणे व त्यावरील उपाय. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.